मंडळी, बाजारपेठेत मोठ्या प्रमाणावर हरभरा आणि तूर पीक येत आहे. दरम्यान आता भाववाढीला देखील सुरुवात होताना दिसत आहे. बाजारात तुरीसोबतच हरभरा दरात सातत्याने सुधारणा होत असल्याने शेतकऱ्यांची शेतीमाल विक्रीसाठी गर्दी वाढली आहे. राज्यातील बाजार समितीत दर दिवशी तुरीची सरासरी 6,500 क्विंटल तर हरभऱ्याची विक्रमी 12,000 क्विंटलपेक्षा अधिकची आवक होत असल्याची माहिती बाजार समितीमधील सूत्रांनी दिली. बाजारात सध्या तुरीला सरासरी 9,956 रुपये प्रति क्विंटल दर मिळत आहे. कमाल दर 10,412 पर्यंत आहे. तुरीचे दरही काहीसे दबावात असल्याने बाजार आवक मंदावत 2 ते 3 हजार क्विंटलपर्यंत मर्यादित झाली होती. आता तुरीची विक्री वाढली आहे. अमरावतीच्या बाजारात गुरुवारी 6,789 क्विंटल तुरीची आवक झाली. आता बाजारात तूर आणि हरभरा दरात काही अंशी सुधारणा होताच शेतकऱ्यांनी तूर आणि हरभरा विक्रीसाठी धावपळ सुरू केली आहे. कापूस व तुरीच्या दरातील तेजी मात्र कायम आहे. तुरीने हंगामाच्या प्रारंभीपासूनच चढे दर मिळवले आहेत. 10 हजारांवर गेलेले दर किंचित कमी झाले असले तरी 7,000 रुपये प्रति क्विंटलच्या तुलनेत.